करायचं काय? भ्रष्टाचार करायचं काय? सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, सिडको प्रशासन.
नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. कामोठ्यातील वाढत्या पाणी टंचाईच्या समस्येवर आज बेलापूर येथील सिडको भवनासमोर भारतीय जनता पार्टी कामोठे मंडळाने ठिय्या आंदोलन केले. हे आंदोलन पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत दादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तर शहराध्यक्ष विकास घरत यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. या आंदोलनात महिला मोर्चा, युवा मोर्चा, माजी नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
पाणी आमच्या हक्काचं, कोण म्हणतो देणार नाही. भारत माता की.
शांततेत झालेलं हे आंदोलन, पण आवाज होता ठाम, पाणी आमचा हक्क आहे. यावेळी शिष्टमंडळाने सिडकोचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेऊन कामोठ्यातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न मांडला. कामोठ्यासाठी 45 ते 50 MLD पाणीपुरवठा वाढवावा आणि पाणी प्रश्न सुटेपर्यंत नवीन भूखंडांना OC आणि CC देणे थांबवावे. सिडकोकडून या मागण्यांची दखल घेत विशेष अधिकारी पथक गठीत करण्याची घोषणा करण्यात आली. हे पथक कामोठ्यातील सर्व सेक्टरचा सर्वेक्षण करून पाणीपुरवठ्याचा नवा आराखडा तयार करणार आहे.
भ्रष्टाचार करायचं काय? सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, सिडको प्रशासन. अरे, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. भारत
आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 4 दिवसापूर्वी MDना एक पत्र दिला होता की जेणेकरून आमची शिष्टमंडळ तुम्हाला भेटण्यासाठी येत आहे. तर शिष्टमंडळाच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टी आणि कामोठाच्या वसाहतीतली अनेक लोकांची पाण्याची समस्या ही वेळोवेळी उद्भवत आहे. त्यांच्या माध्यमातून आज आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. पण यासाठी आम्हाला अतिशय मोठा संघर्ष करून आज आम्हाला जे भेटलेले आहेत ते जॉईन MD बरोबर भेटायला आहे, CO होते, CE होते, अशा सर्वांच्या समोर आमचे एक शिष्टमंडळ गेलं 11 लोकांचा आणि त्याच्याबरोबर एक पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे का येणाऱ्या काळात जी MLD पाण्याची कमतरता आहे ती कमतरता भरून काढून येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीत पाणी भेटला पाहिजे.
कामोठ्यातील वाढत्या पाणी टंचाईच्या समस्येवर आज बेलापूर येथील सिडको भवनासमोर भारतीय जनता पार्टी कामोठे मंडळाने ठिय्या आंदोलन केले. हे आंदोलन पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत दादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तर शहराध्यक्ष विकास घरत यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. आंदोलनात महिला मोर्चा, युवा मोर्चा, माजी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
आणि आम्ही पूर्णपणे आज सिडकोमध्ये येण्याचा कारणच हा आहे की आम्ही पहिले स्थानिक SC असतील, AE असतील यांच्याबरोबर चर्चा करून, आंदोलन करून खूप खूप कालापर्यंत आम्ही त्याच्याबरोबर फॉलोअप घेतला होता आणि ही समस्या ही पूर्ण MD पर्यंत ही गोष्ट पोचली पाहिजे म्हणून आम्ही या सिडकोच्या याच्यात सिडकोवर आंदोलन म्हणून आलो होतो. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की जर तुमची लोकसंख्या वाढते, OC CC देतात तुम्ही, त्या OC CC बंद केल्या पाहिजेत आणि नव्याने कोणत्याही प्रकारचा पाण्याचं कनेक्शन दिलं नाही पाहिजे नव्या प्लॉट असतील किंवा कोणासाठी, किंवा OCC बंद झाल्यानंतर आपोआप त्या गोष्टी बंद होतील आणि पाण्याची MLD ही वाढवली पाहिजे.
शांततेत झालेलं हे आंदोलन, पण आवाज होता ठाम, पाणी आमचा हक्क आहे. यावेळी शिष्टमंडळाने सिडकोचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक
प्रामुख्याने आमचे दोन मुद्दे होते की जेणेकरून हे कामोठ्याला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय.
राजादया निधी यांची भेट घेतली.
साहेब, आज या ठिकाणी जे आश्वासन देण्यात आलेलं आहे, आपल्याला काय वाटतं?
कामोठ्यातील पाणी टंचाईचा प्रश्न मांडला.
या अगोदर देखील आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, बैठका झालेल्या आहेत, परंतु अजूनपर्यंत पाण्याची जी समस्या आहे ती काही सुटलेली नाहीये.
कामोठ्यासाठी 45 ते 50 MLD पाणी पुरवठा वाढवावा आणि पाणी प्रश्न सुटेपर्यंत नवीन भूखंडांना OC आणि CC सिडकोकडून या मागण्यांची दखल घेऊन विशेष अधिकारी सगळे उपोषणात करण्यात आले.
तर आपल्याला काय वाटतं, आज जे आश्वासन देण्यात आलेलं आहे त्या आश्वासनानंतर तरी या ठिकाणी पाणी जे आहे ते सुरळीत होईल का?
नक्कीच आज आश्वासन दिलेलं आहे, त्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळात ज्या OCC आहेत त्या बंद होतील आणि MLD वाढवण्यासाठी सिडको आणि नवी मुंबईसाठी 15 MLD पाणी वाढवावं असं एक पत्र दिलेलं आहे.
यावेळी कामोठ्यातील सर्व सेक्टरकडे प्रदक्षिणा करून पाणी पुरवठ्याचा नवा आराखडा तयार करण्यात आला.
तो पत्रही आमच्याकडे दिलेलं आहे. हा थांबा एक मिनिट. 15 MLD लवकरात लवकर कसं वाढेल यासाठी ते पत्रव्यवहार केले आहे, ते आमच्यासाठी शोरिटी दिलेली आहे तेही. आणि येणाऱ्या काळात समजा अशा गोष्टी पुन्हा पुन्हा घडत राहिल्या तर आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्व पनवेल विधानसभाच्या माध्यमातून सिडकोला एक धडक मोर्चा जोरात आम्ही देव करू.
पनवेल महानगरपालिकेवर आपली 5 वर्ष सत्ता होती, आपण नगरसेवक होता, तरी पण अजूनपर्यंत पाण्याची समस्या का सुटली नाही? म्हणजे मूळ प्रश्न काय आहे? पाणी का कमी पडतो लोकांना?
नक्कीच जसं तुम्ही प्रश्न विचारला की पनवेल महानगरपालिका आज आपल्याला नवी मुंबई महानगरपालिकेच्यातून सिडकोतून
की आपल्याला सारखं सारखं आंदोलन करावं?
पार्टी कामोठे मंडळाने ठिय्या आंदोलन हे आंदोलन पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत दादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष विकास घरत यांच्या नेतृत्वाखाली पार पडले.
पाणी व्यवस्थापन भेटत असतो. म्हणजे आज जी नवी मुंबई महानगरपालिका आहे, जो सिडकोचा डॅम आहे तो त्यांच्याकडे मोरबे डॅम असल्या कारणाने सिडको आपल्याला तिकडनं पाणी देत असतो. त्यामुळे ही हस्तांतरण प्रक्रिया अजून पनवेल महानगरपालिकेच्या ताब्यात न गेल्याने आपल्याला सिडको किंवा नवी मुंबईकडे भांडायला लागत आहे.
या आंदोलनात महिला मोर्चा, युवा मोर्चा, मानपाडा सैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
आणि येणाऱ्या काळात नवी मुंबई डॅम हा काही नवी मुंबई महानगरपालिकेच्या मालकीचा नाहीये, मालकीचा असला तरी जागीरदारी नाहीये. त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे कामोठ्यासाठी जे ॲग्रीमेंट झालेले आहे त्याच्यात लिहिलंय की जो काय मोरबे डॅमच्या माध्यमातूनच कामोठ्याला पाणी भेटेल आणि जो पाणी भेटतोय 38 MLD भेटते सध्या, तो पुरेसर पाणी नाही आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे की जेणेकरून आम्हाला जो पाण्याची समस्या आहे 38 ते 40 MLD नव्हे तो 45 ते 50 MLD तेही द्यावा, ही विनंती आम्ही करण्यासाठी इकडे आलो होतो.
झालेलं हे आंदोलन, पण आवाज होता ठाम, पाणी आमचा हक्क आहे.
पण ही समस्या किती वेळा अशी राहणार? नेहमीच आंदोलन करणार का?
शिष्टमंडळाने
नक्कीच पूर्वी आपल्याला तुम्ही बघत असाल तर 28 MLD पाणी यायचा, त्याच्यानंतर 35 MLD यायला, आता 38 MLD यायला लागला. या संघर्षासाठी भाजपाचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील किंवा आम्ही भाजपाचे लोकप्रतिनिधी असू किंवा हे कार्यकर्ता असू, हे कटिबंध जो जोपर्यंत या समस्या उद्भवत राहणार तोपर्यंत आम्ही संघर्ष करीत राहणार.
कामोठ्यासाठी 45 ते 50
हो विकास सेठ, दिवाळीच्या अगोदर त्या अधिकाऱ्यांनी आपल्याला लिहून दिलं, त्याचं काय झालं?
आणि CC
तेच 15 MLD त्यांनी लिहून दिले, त्याचं आपण सांगितलेलं आहे.
काय झालं?
प्रमुख अधिकाऱ्यांनी ते तसं पत्र दिलेलं आहे आपण आणि येणार काळात ते आपल्याला वाढवून देणार आहे.
नवा आराखडा तयार करणार.
आणि एक समिती ते एक गठीत केलेली आहे आपल्या मागणीनुसार की आज 5 जणांची समिती आणि त्याच्यात इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर, जे जे डिस्ट्रीब्युशनला काही प्रॉब्लेम्स आहेत, काही सेटडाऊन मुळे प्रॉब्लेम होतं, काही पाणी चोरी होते, काही टँकर लॉबी आहे, या सगळ्यांसाठी एक नवीन समिती ते देखील त्याही एक समिती गठीत केलेली आहे.
या ठिकाणी जो पाणीचा जो डिस्ट्रीब्युशन होतो त्याच्यामध्ये मोठा प्रॉब्लेम होतो आणि ऑटोमायझेशनसाठी या ठिकाणी मागणी आहे, त्या मागणी संदर्भात काही चर्चा झाली का?
नक्कीच आज यांच्या माध्यमातून जी कमिटी होती त्याच्या माध्यमातून एक कामोठ्यासाठी एक स्पेशल कमिटी नेमलेली आहे की जेणेकरून पाणी चोरी होणं किंवा डिस्ट्रीब्युटेशनसाठी काही अडचणी येणं यासाठी नवीन एक कमिटी नेमून त्याच्यावर आमच्या इच्छे 2 ते 3 लोकप्रतिनिधी किंवा स्थानिक ज्यांना त्याच्यातला अभ्यास असेल त्यांच्याबरोबर जाऊन ही समस्या पूर्णपणे सोडवण्यात येईल.
किती दिवसांनी ही समस्या सुटेल?
2 ते 3 दिवसापासून बऱ्यापैकी ही समस्याला सुटण्यासाठी एक मार्ग चालू होईल आणि येणाऱ्या काळात कामोठ्याला पाण्याची अजिबात टंचाई भासणार नाही असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
भविष्यात जर ही पाणी समस्या सुरळीत झाली नाही तर काय भूमिका असेल?
मी नक्कीच अगोदरही सांगितलं की जर पाण्याची भूमिका आजपर्यंत सुरळीत झाली नाही तर आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाने पुन्हा विधानसभाच्या माध्यमातून एक मोठा जनआंदोलन इथे सिडकोवर आम्ही घेऊन येणार आहोत.
विरोधक या ठिकाणी नेहमी टीका करत असतात का सत्ता असून देखील या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनाच आंदोलन करावं लागतं पाण्यासाठी, त्याकडे कसं बघता?
नक्कीच विरोधक विरोधकांची भूमिका मांडत असते, कारण इथे विरोधकही कोण राहिले नाही. तुम्ही बघत असाल तर महाविकास आघाडीचा कोण नेता नाहीये, कोण कार्यकर्ता नाहीये, काही ठराविक लोक आहेत ते विरोध करत असतात. पण भारतीय जनता पार्टी सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास आणि विश्वास संपादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी वेळोवेळी रस्त्यावर उतरणार
आणि पूर्ण पाठपुरावा करत असतात.
पाठपुरावा करत असणार.
भारत.